आजची रेसिपी खूप सोपी आहे, उन्हाळ्याची आहे, वाळवणाची आहे. बटाट्याचा कीस घरी कसा करायचा आणि त्यामध्ये कोणत्याही प्रकारची मी तुरटी टाकणार नाही आहे, तरी पण हा बटाट्याचा कीस पांढरा शुभ्र असा कसा होतो याचा मी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला करून दाखवणार आहे. इथे मी बटाटे घेतलेले आहे. बटाटे तुम्ही 1 किलो घ्या, 2 किलो घ्या, त्याचा काही अंदाज नाही आहे, कितीही तुम्ही बटाटे घेऊ शकता. पण मी इथे 1 ते 1.25 किलो इथे बटाटे घेतलेले आहे. बटाटे मात्र आपल्याला मोठे घ्यायचे आणि त्याची साल काढून घ्यायची, लगेच आपल्याला पाण्यात टाकायचं आहे. पाण्यामध्येच बटाटे राहू द्यायचे आणि मोठ्या किसणीने आपल्याला कीस असा काढायचा आहे वरून खाली, म्हणजे तो असा मोठा मोठा निघतो. आणि एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, त्या भांड्यामध्ये आपल्याला हा कीस टाकायचा आहे आणि सुरुवातीला जो आपण कीस टाकतो ना तो चांगला चोळून घ्यायचा, म्हणजे त्यामध्ये स्टार्च जास्त असतो. बघा मी कशी करत आहे, याच पद्धतीने आपल्याला पूर्ण चोळून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये लगेच टाकून द्यायचं आहे. अशा पद्धतीने दुसरा पण आपल्याला पाण्याने छान चोळून घ्यायचा आहे. 2-3 वेळा पाण्याने चोळून घेतला तरच तो तुमचा पांढरा शुभ्र होतो आणि जोपर्यंत पाणी पांढरं शुभ्र निघत नाही तोपर्यंत आपल्याला हा कीस छान धुवून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने मी धुवून घेतलेला आहे आणि आता एका भांड्यामध्ये परत पाणी घेतलेलं आहे. अशा पद्धतीने मी 4 वेळा कीस धुतलेला आहे बटाट्याचा आणि त्यामध्ये मीठ टाकून ठेवायचं आणि मी हे रात्रभर असंच ठेवलेलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी एका भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आपला कीस मावेल इथपर्यंत आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाणी थोडं जास्त घेतलं तरी चालेल. आणि परत हा कीस आपल्याला ह्या पाण्यातून काढून घ्यायचा आहे. हा पाणी आपल्याला फेकून द्यायचा आहे. मी परत त्याच पद्धतीने धुतलेला आहे आणि हा पाणी मी आता फेकून देणार आहे किंवा तुम्ही झाडाला सुद्धा टाकू शकता. आता एकाकडे आपल्याला पाणी ठेवलेलं आहे. पाणी आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. थोडं गरम होत आलं की त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. इथे मी छोटे 4 चमच असे मीठ टाकलेलं आहे आणि त्या मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला जो आता बटाट्याचा कीस केला आहे ना तो आपल्याला टाकायचा आहे. आणि जोपर्यंत पाण्याला छान उकळी येत नाही तोपर्यंत आपल्याला हा कीस असाच होऊ द्यायचा आहे. बाजारमध्ये आपण जातो आणि फराळी चिवडा आणतो, पण ते आपल्याला अन्न परवडत नाही नेहमी नेहमी. तर आपण कसं घरीच जरा असा कीस करून ठेवला की आपण केव्हाही मुलांना तळून देऊ शकतो. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि आपला कीस झाला की नाही म्हणून थोडंसं चेक करून बघायचा. आपल्याला खूप असा मऊसूत होऊ द्यायचा नाही, 70% आपल्याला हा कीस होऊ द्यायचा आहे.
बघा आपला हा कीस आता छान झालेला आहे, परंतु ह्या पाण्याला उकळी आल्यानंतर काय होते, वरचा असा फेस जमा होतो, तो फेस आपण काढून घ्यायचा, काढून फेकून द्यायचा आपल्याला. आता छान उकळलेला आहे आणि लगेच आपल्याला काय करायचं, एका चाळणीमध्ये घेऊन हा कीस काढून घ्यायचा आहे. बघा मी काढत आहे त्याच पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्रा जे पाणी असेल ना ते पाणी त्या किसमधलं निघून जाते.
तो मोबाईल वापरायचा.
आणि नंतर उन्हामध्ये न्यायचं आणि उन्हामध्ये आपल्याला पॉलिथिनवर तुम्ही हा कीस टाकू शकता किंवा तुम्ही कपड्यावर सुद्धा हा कीस टाकू शकता. आता पॉलिथिनवर मी असा मोकळा मोकळा टाकत आहे आणि 2-3 वेळा चेक करायचं आपल्याला. असा छान पांढरा शुभ्र आपला हा बटाट्याचा कीस छान झालेला आहे आणि चांगला वाळू द्यायचा, 2 दिवसाची ऊन द्यायची आणि तेल गरम करायला ठेवायचं आणि त्यामध्ये आपल्याला हा कीस तळून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे तळून जर टाकले आणि थोडंसं चाट मसाला त्यावर टाकायचा किंवा तुम्ही तिखट टाकू शकता जो तुम्हाला आवडत असेल. मी ते इथे चाट मसालाच टाकणार आहे आणि केव्हाही तुम्ही मुलांना देऊ शकता. वरून थोडंसं मीठ घ्यायचं. आणि असा चिवडा तुम्ही वर्षातून केव्हाही खाऊ शकता. तुम्हाला उपास असतो आपल्याला त्यावेळेलासुद्धा खाऊ शकतो किंवा आपले मुलं आपल्याला केव्हाही मागू शकते म्हणून आपण त्यांना पटकन तळून देऊ शकतो. आजची रेसिपी कशी वाटली नक्की लाईक करा, शेअर करा.